शिवारी जन्माचे सार्थक करावे, हरिनामाने जातांतरून. पुंडलिकाला भेटले कुकुट स्वामी, ज्ञानेश्वर माऊलींना भेटले निवृत्तीनाथ महाराज, जगद्गुरु तुकोबाराय. सापोडीचा वाट जाता घातला स्नाना, मस्तकी तो ठेवीला कर, माघ शुद्ध दशमी पावन गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. निळोबारायांना भेटले जगद्गुरु तुकाराम महाराज. मगाशीच साहेबांनी वर्णन केलं, देव भेटायला आला, पण त्यांनी सांगितलं मला माझे सद्गुरू पाहिजे. आणि म्हणून बापू महाराज पुढेही उगवत नाही. जमिनीमध्ये बी पेरलं, पण ते पेरण्यासाठी लख सूर्यप्रकाश आहे, त्याच्यासाठी पाणी आहे, माती ओली आहे, त्याच्यासाठी चांदणं सुद्धा आहे रात्रीचं, त्याच्यासाठी ऊब ऊब सुद्धा आहे, खुरपणी आहे, खत आहे, फवारणी आहे. आणि म्हणून भांडगावचं पीक एवढं भरदार आहे. हे सगळं वातावरण अनुकूल आहे महाराज. संत कृपा झाली, इमारत फळा आली. ही इमारत फळाला येण्यासाठी कुणीतरी भेटावं लागतं. पुंडलिकाला कुकुट स्वामी भेटले, उजेड पडला, पुन्हा आई वडिलांची सेवा करायला आला. एवढी सेवा केली, परब्रह्म भेटायला आलं. त्यांनी सांगितलं, देवा थांब, अठ्ठावीस युग झाली, ज्याच्या नामामुळे सगळं जग तरलं, जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे भरून उरला विष्णू महाराज देव भरून. मगाशी साहेबांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे बापाचं आणि आईचं.
ज्यांनी हे जग दाखवलं ते आई वडील, परंतु तो विश्वाचा बाप आहे. सगळं जग त्यांनी निर्माण केलं आणि ती विश्वाची जननी आहे, जगाची माऊली आहे. म्हणून जन्माचे सार्थक करावे हरिनामाने गातांतरून, गुरुपासून घ्या मर्म ओळखून, व्यर्थच काय फेरा करू बाळा. सर्व ठिकाणी भरून उरला त्या रूपामध्ये जाया मुरून, तिथे मनाचे काही न चाले वेदवाणी केली हरुबाळा. अशा घटकेला साधन करा. आणि बापू महाराज, हे जे साधन आहे या ठिकाणी अखंड नामाचा घोष, रात्रंदिन त्या भगवंताचं ध्यान, आणि म्हणून हा दरबार फुललेला आहे. दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती. भांडगावच्या मातीला एवढा सुगंध का आहे? तो आहे या भाव आणि भक्तीमुळं. दादा, अंतकरणापासून केलेला परमार्थ हा भांडगावचा फार मोठा सुगंध आहे. म्हणून जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. भगवंताला सुद्धा भक्ताची सेवा करायला यावं लागलं. बापू महाराज, मगाशी जात्यावरची ओवी आपण ऐकली, ओव्या गाऊ कौतुके येरेबा विठ्ठला. संत जनाबाईंना दळायला यावं लागलं, देवाला गुरं चारायला यावं लागलं, ढोरं वढायला यावी लागली, नाथ महाराजांच्या घरी पाणी व्हायला यावं लागलं. काय केलं नाही देवाने? तुकाराम महाराजांच्या रूपामध्ये येऊन दर्शन द्यावं लागलं, तेव्हा मनाचं समाधान झालं. आणि आताही आपली चाकरी कोण करतंय? भक्ताची चाकरी करणारा तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता.
आजही आपल्याला कोणत्या रूपामध्ये येतो? अरूपात रूप ते मुरले, कोणत्या रूपामध्ये येईल देव बापू महाराज सांगता येणार नाही, सांगता येत नाही. असे अनुभव प्रत्येकाला असतात आणि म्हणून या दरबारामध्ये आपण बसलेलो आहोत. हा त्या ही त्याची सत्ता आहे. म्हणून श्रवण, कीर्तन, नामस्मरण, वंदन, दास्य, सख्य, अर्चन, आत्मनिवेदन, कोणत्याही वाटेने जा, पण त्याच्यापर्यंत जाण्याचा मार्ग. म्हणून हा भक्तीचा दरबार आहे, याला भावभक्तीचा सुगंध आहे. म्हणून सर्व ठिकाणी भरून उरला त्या रूपामध्ये जाय मुरून, तिथे मनाचे काही न चाले, वेदवाणी गेली हरिनामा. अशा घटकेला साधन करा, अशी वेळ कधी यायला फिरून, प्रपंच करून परमार्थ साधावा, आत्मसुखाचा लाभ घ्यावा, तरीच मानव जन्म यावा. तशी आमची भांडगावची माती आणि माणसं त्या परमार्थाचा पूर्ण महालाभ बापू महाराज याला महाआनंद यालाच म्हटलेला आहे सच्चिदानंद, त्या ईश्वराचा आनंद, परमानंद. देवाच्या जे सानिध्य आहे त्याचंच नाव आहे पारखपद. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताकडे जाण्याचा मार्ग सर्व अध्याय, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा अभ्यासली, देवाकडे जाण्याचा मार्ग. भागवत आता साहेबांनी काही आपले भारुड पण गायले, अत्यंत मनोरंजी असा आपल्या समोर दोन तास कार्यक्रम सादर केला. या भारुडामधून संतांनी प्रबोधन केलं, हा महाराष्ट्र उभा राहिला त्या साधू संतांच्या वाणीवर. भंग नाही नाम ठेविले अभंग, ज्या वाणीला कधी भंग नाही. कळमकर दादा, परवा डीजेला गाणं आलं, काल सगळी तरुण पोरं नाचली, आज गाणं संपूनही गेलं. इथं सातशे आठशे वर्ष झाली माऊलींना, तीनशे साडेतीनशे वर्ष झाली जगद्गुरु तुकोबारायांना, नाथ महाराजांना, आत्मज्ञानी गणपत बाबांना सव्वाशे वर्ष झाली. पण आजही ही वाणी, आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही वाणी आहे अभंग वाणी, जिला कधी भंग नाही. म्हणून अशा घटकेला साधन करा, अशी वेळ कधी येईना फिरून, आंतरदृष्टी वैकुंठ करून हरी बजावा विश्वाचा जो विश्वाचा बाप, ज्यांनी सर्व सृष्टी निर्माण केली बापू महाराज, ज्यावेळी आईवडिलांचा संग झाला आणि मातेचा गर्भ राहिला, त्या बियाला अंकुर फुटला, अंकुराचं रोप झालं, रोपट्याचं झाड झालं. नऊ महिने नऊ दिवस आईच्या उदरामध्ये वाढलं. पहिल्या महिन्यामध्ये त्याला आकार नाही, दुसऱ्या महिन्यात त्याला डोळे आले, चंद्र सूर्य, तिसऱ्या महिन्यामध्ये त्याला तोंड आलं. आधी कळस तयार केला, मग पाया रचला. आधी तिथून वरचा भाग झाला माऊली, मग धड झाले चौथ्या महिन्याला. आजही डॉक्टर लोक सोनोग्राफी चौथ्या महिन्यामध्ये माऊली. पाचव्या महिन्यामध्ये सर्व त्याची हाडं तयार झाली, पंचतत्व तयार झाली. सहाव्या महिन्यामध्ये शरीर दर्शन झालं. सातव्या महिन्यामध्ये तो पिंड तयार झाला, त्याला केस आली, सर्व नख आली. आठव्या महिन्यामध्ये त्यांनी देवाचं ध्यान केलं, देवा मला याच्यातून सोडव, तुझं नाव घेईन. परंतु मायाभ्रांतीमध्ये जीव फसला, क्याव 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 करीत बाहेर आला. बाळ कसं आलं बापू महाराज बाहेर रडत. सगळ्या जगाला मात्र काय झाला, आनंद झाला, सगळे हसत होते, बाळ रडत येत होतं. साधू संतांनी सांगितलं, हे नरा, हे माणसा, असं काही कर्म कर, असं काही पुण्य कर, याच्या उलट जाताना झालं पाहिजे. असा काही तू संग कर, येताना तू रडत आला, जाताना तू हसत, एवढं काही कमाव आयुष्यामध्ये, जाताना तू हसत गेला पाहिजे. आणि अख्खं जग हसत होतं येताना, जाताना अख्खं जग रडलं पाहिजे. करणी करेगा तो नरका नारायण बन जाएगा. म्हणून अशा घटनेला साधन करा, अशी वेळ कधी येईना फिरून, अंतर्दृष्टी वैकुंठ करून हरी बजावा विश्वास. मी कोण, आलो कुठून, मला जायचं कुठं आणि मी चाललो कुठं. म्हणजे बापू महाराज प्रपंच आणि परमार्थ.
मी मनुष्य जन्माला का आलो आणि मला येऊन करायचं काय? म्हणून साधू संतांच्या सानिध्यामध्ये, थोरा मोठ्यांच्या सानिध्यामध्ये राहून निश्चित जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. माऊली, आंब्याच्या झाडाखाली बसल्यानंतर काय खायला मिळणार? गोड गोड आंबेच खायला मिळणार. साधू संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर हा भक्तिभावाचा सुगंध जो दरवळत आहे भांडगावला, ही सर्व थोरा मोठ्यांची, भांडगावच्या मातीची आणि माणसांची पुण्य आहे. असो, माझा वेळ संपत आलेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु दररोज आपला जागर आहे आणि म्हणून बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील. मिळेल पाण्याला पाणी, म्हणजे पाणी कुठून आलं? ढगातून. ढग कसे तयार झाले? समुद्राच्या वाफेने. पाऊस पडला, पाणी गेलं वड्याला, वड्याहून गेलं नदीला, नदीहून गेलं समुद्राला. जिथं होतं तिथंच पुन्हा पाणी गेलं. मिळाले पाण्याशी पाणी. बाळ जन्माला आलं, नऊ महिने नऊ दिवस आईच्या गर्भामध्ये वाढलं. ज्यांनी निर्माण केलं तोच आत जाऊन बसला आणि तो आपल्यामध्ये आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे. म्हणून आपण म्हणतो बापू महाराज राम राम, तुमच्यातला राम माझ्यातला राम. आणि जोपर्यंत आपल्यात राम आहे तोपर्यंतच आपला कारभार आहे. चालणे, बोलणे, सगळं खाणे, सगळ्या क्रिया करणे, आपल्याला झोपवणारा सुद्धा तोच आहे आणि झोपेतून उठवणारा सुद्धा बापू महाराज तोच आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या, जागेपणी सुद्धा तोच, स्वप्नात सुद्धा तोच, जाणीव नेणीव. आणि म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहात बापू महाराज, खूप भाग्यवान आहात. कारण भांडगावच्या मातीचा परमार्थाचा सुगंध फार वेगळा आहे आणि इथं आल्यानंतर हा सुगंध आमच्यासारख्यालाही लागतो. एवढी तुमच्या भावभक्तीमध्ये ताकद आहे. म्हणून मिळेल पाण्याला पाणी, तत्व तत्व जाईल मिळून, जीव देव एक रूप झाले, मग पुन्हा जन्म कधी येईल फिरून.
गुरु भीमराज म्हणे हरिरूप, अंतर्दृष्टीने घ्यावा हे रूप. गणपत आत्मज्ञानी बोलले, मागे पातक जाईल चिरुदारा. जात असताना माऊली, आपण दररोज स्नान करतो, आंघोळ करतो, शरीर शुद्ध होतं, परंतु मनाची जी आंघोळ आहे, अंतःकरणाची जी आंघोळ आहे, ती नामामुळेच होत असते. आणि ती खरोखर अशा सर्व थोरा मोठ्यांच्या साधू संतांच्या संगतीमध्ये आणि म्हणून एक तरी उभी अनुभवावी. सर्वांना अनुभव आहे आणि तो अनुभव आहे म्हणून या ठिकाणी दरबारामध्ये आपण सर्वजण बसलेले आहात. सर्वांना साष्टांग होत आहे. साहेब, मला जर पद म्हणलं तर मग तासभर उतरायचं नाही, तिकडे त्यांना वेटिंग आहे. मी फक्त एक अभंग म्हणणार आहे. धन्य हरी तुझी कीरती, वर्णिता तीन देवेन सुरती. धन्य हरी तुझी कीरती, वर्णिता तीन देवेन सुरती. पिंडी ब्रह्मांडी खेळ हरीचा सारा, असंख्य जीवात भरलाय वारा. पर्जन्यात जीव जन्मे गारा, अनुरेणू आणि भूमीवरती, वर्णिता तीन देवेन सुरती. लक्ष चौऱ्याऐंशी चारी योनी, उत्तम मानव देह करावी करणी. संत सुख हारी रूप जसं चांदण्या रात्री आपण प्रवास करतो बापू महाराज, आणि त्या चंद्राची जी शीतलता आहे, तो जो थंडावा आहे, तो गारवा चांदण्यात गेल्याशिवाय, अनुभवल्याशिवाय नाही. तसं ही जी भगवंताची अनुभवाची शीतल छाया आहे, हा स्वानुभव आहे, हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्वाचा आहे. आणि पुन्हा असं चाललेली वेळ नाही, चाललेला क्षणही परत नाही, चाललेला दिवसही पुन्हा उगवणार नाही. आणि म्हणून या संधीचं सोनं प्रत्येकाने केलं पाहिजे. का?